लाशूर जिल्ह्यातील उमरगा शहरात छातीविकार मधुमेह आणि अतिदक्षता तज्ज्ञ डॉक्टर निलेश एळापुरे यांनी नव्याने सुरू केलेल्या डॉक्टर एळापुरे यांचे संगमेश्वर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून दिनांक बावीस डिसेंबर रोजी सर्वांसाठी मोफत आरोग्य तपासणी आणि सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन केले होते या शिबिराला तालुक्यातील जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद भेटल्याचे चित्र दिसून आले मोठ्या संख्येने नागरिकांनी गर्दी केली होती शिबिरात येणाऱ्या प्रत्येक वयोगटातील रुग्णांची पूर्णपणे मोफत आवश्यक तपासणी चाचणी आणि सल्ला देण्यात अद्ययावत रोगनिदान आणि उपचारासाठी लातूर सोलापूरला जाण्याची आवश्यकता नसून त्या सर्व अत्याधुनिक सुविधा या ठिकाणी उपलब्ध असल्याचे चित्र दिसून आले या शिबिरात रुग्णांच्या फुफ्फुसाची कम्प्युटरद्वारे पूर्णपणे मोफत तपासणी केली जात होती जी तपासणी करण्यासाठी सर्वसामान्यपणे एक हजार रुपये आकारले जातात तसेच डायबेटीज रिस्क प्रोफायलर या अत्याधुनिक यंत्राद्वारे देखील मोफत तपासण्या करून रुग्णांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवताना डॉ निलेश एपुरे दिसून आले काय आहेत त्या अद्ययावत यंत्रणा पाहुयात दमा तपासणी यंत्राचे ऑपरेटर तथा सिप्ला कंपनीचे गणेश गोवंडगरे यांनी दिलेली ही माहिती पूर्ण छाती भरून घ्यायची नंतर जोरात झटका द्यायचा आणि फुकायचा लांब परत यावा फुकत राहायचं फुकत राहायचं फुकत राहायचं हे सांगितलं की श्वास लागणार मशीनला तोंडाच्या बाहेर काढायचं नाही किंवा मशीन पकडा मी श्वास खेचा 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 फुका जोरात झटका देऊन आम्हाला कोरडे पाहिजे काळजी घ्यायचं आणि पंपची लिहिलेली बाजू आपल्या साईडनी करायची केले त्याच्यामध्ये पांढरा भाग खाज्या सैन्या ठावायचा पूर्णपणे बंद करायचा बंद करता वेळेस क्लिपचा आवाज येतो ताड बसायचा एक मोठा श्वास बाहेर सोडायचा आणि मशीनला दाताच्या मधी पकडायचं पोटाने बंद करायचा आणि एक मोठा श्वास खेचायचा एक टाइम मोठा श्वास खेचायचा पंप तोंडाच्या बाहेर काढायचा नाक तोंड बंद करायचं आणि दहा सेकंदापर्यंत श्वास रोखून धरायचा नंतर स्लोली नाकाने श्वास बाहेर सोडून द्यायचा एक वेळेस मी करून जावतो एकाच वेळेला मोठा श्वास घेतल्यामुळे गोळी पूर्ण खाली नव्हते काढून बंद करून ठेवायचं आणि आठवड्यातून एक वेळेस धुवायचं दुधवेज साबण सोडा निरमाचं काहीच वापरायचं नाही फक्त वाहत्या पाण्याखाली धुवायचं झटकायचं छान खाली सुकायला ठेवायचं सुकल्यानंतरच वापर करायचा डायबेटीज रिस्क प्रोफायलर मशीन आहे आणि ही धाराशिव जिल्ह्यामध्ये प्रथमच संगमेश्वर स्पेशलिटी हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे ह्या मशीनचे शुगरच्या पेशंटना बरेच असे फायदे आहेत त्याचे जे न्युरोपॅथी पल्बनरी फंक्शन टेस्ट ए एन एस हे सगळेच ह्या टेस्टमध्ये ह्या मशीनमध्ये एकंदरीत सर्व तस तपासणे केली जातात एकंदरीत डायबेटीज पेशंटचं पूर्ण प्रोफाइल या मशीनद्वारे समोर येतो हां एकंदरीत आणखी एकंदरी याचं काय बेनिफिट काय सांगू याच्यामध्ये शुगरच्या पेशंटला जे पुढे भविष्यात येणारे जे धोके आहेत ते याच्यामध्ये निदर्शनात येतात सकाळी आठ वाजल्यापासून सायंकाळी चार वाजेपर्यंत सुरू असणाऱ्या या शिबिरात दुपारच्या दोन वाजेपर्यंत तब्बल पाचशे लोकांनी आपल्या नावाची नोंदणी केल्याचे सांगण्यात आले तर डॉक्टर उमरग्यामध्ये ऑलरेडी आहे गरिबांचे डॉक्टर म्हणून त्यांना प्रत्येक ठिकाणी ओळखलं जातं आता त्यांच्या मुलांनी हे मोफत शोध शिबिर ठेवून अतिशय चांगला उत्क्रम केलेला आहे आणि मी पण त्याचा लाभ घेण्यासाठी आलो मलाही त्यातलं म्हणजे त्यांनी उपचारासाठी जे, जे काही म्हणजे टेस्ट वगैरे आहेत ते फ्रीमध्ये करण्याचं केलं ते ऐकून खूप बरं वाटलं आणि हे पाहून अतिशय चांगलं उपक्रम आहे आता माझ्यामध्ये हीच खरी ईश्वर सेवा आहे रुग्ण आणि डॉक्टर आजच्या या काळामध्ये डकाकीच्या जीवनामध्ये कितीही आपण काय काळजी घेतो काही अशा आजार आहेत की ते आपल्याला न कळत घेऊन जातात त्यासाठी डॉक्टर वेळापुरेने हे जे काय आयोजन केलेलं आहे या आयोजनाचं खरंच आपल्या तालुक्याला खूप उपयोग होत आहे आणि मला वाटतं आज मी सकाळपासून पाहतो अनेक रुग्ण इथं आलेले आहेत छोटे मोठे लहान वृद्ध सर्वजण आलेले आहेत खरंच ही सेवा बाकीच्या अनेक जणांना अनुकरणीय आहे मोठ्या डॉक्टरांनी आजपर्यंत तालुक्यामध्ये त्यांचं नाव आहेच पुढे चालून त्यांचे चिरंजीव यामध्ये एवढ्या आपल्या तालुक्यासाठी आनंददायी गोष्ट आहे आई वडिलांच्या शुभ हस्ते फीत कापून सुरू करण्यात आलेल्या शिबिरात सर्व वयोगटातील नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी या शिबिरात रक्तदाब वजन शुगर एचबी सीबीसी डब्ल्यू बी सी थायरॉइड जी हृदयरोग आणि स्त्रियांचे विकार आणि इतर तपासण्या पूर्णपणे मोफत करण्यात आल्या तपासणी करून मोफत सल्ला आणि मार्गदर्शन देखील यावेळी डॉक्टर निलेश एळापुरे करताना दिसून आले नवी दिल्ली येथील सर गंगाराम हॉस्पिटल लीलावती हॉस्पिटल मुंबई जी टी बी हॉस्पिटल मुंबई आणि अस्तमा ब्रायकॉटीस असोसिएशन ऑफ इंडिया आदी ठिकाणच्या कामाचा तगडा अनुभव असलेले डॉक्टर निलेश एळापुरे यांनी रुग्णसेवा करण्यासाठी आपला ग्रामीण भाग निवडत सर्वांसाठी मोफत तपासणी शिबिर भरवून एखाद्या डॉक्टरसाठी रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा हे साध्य केले साजिकच आहे गेले चाळीस वर्ष झाले माझ्या बाबांची तो उमरगा येथे रुग्णसेवा देता येते त्यांचं नाव घेणं साजिकच आहे आणि मला त्या त्या गोष्टीचा मला आणि अभिमान वाटतो आणि असं समजा की त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून मी उमरगा येथे रुग्णसेवा देण्या देण्यासाठी आलेलो आहे आणि आजचं शिबिराचे वैशिष्ट्य म्हणजे मी हा शिबिर प्रामुख्याने मधुमेह व छाती विकार या रुग्णांसाठी हा शिबिर ठेवलेला आहे आणि त्याच्याच सकाळपासून मी बघतोय की मला उमरगा तालुक्यातील फक्त उमरगा शहरातलेच नाही तर उमरगा पूर्ण तालुक्यातील चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि मला खूप आनंद होत आहे त्या गोष्टीचा की लोकांनी लोकांपर्यंत मी पोचू शकलो आणि एक छोटा माझा प्रयत्न आहे की छोटी एक जागरूकता निर्माण करावी मधुमेह आणि छाती विकारांसाठी आणि मला छान वाटत सर अच्छा या धावपळीच्या स्पर्धेच्या युगामध्ये जगत असताना प्रत्येकाला काही ना काही व्याधीनं त्रस्त आहे काही आजारीन ग्रस्त आहे त्यातल्या त्यात त्यांना मात्र स्वतःसाठी जगायला वेळ भेटत नाही अशा परिस्थितीमध्ये सर्वसामान्य नागरिकांना काय संदेश द्यायला की हेल्थ फिट राहण्यासाठी काय उपाययोजना आखली पाहिजे काय करायला पाहिजे नाही अगदी बरोबर आहे हा ह्या शिबिराचं आयोजन करण्याचे मुख्य कारण हे की मी मागे लतात मी तीन वर्ष तीन महिने झाले उमारियामध्ये मी प्रॅक्टिस चालू केली आहे आणि मला असं आढळून आलं की बरेचसे रुग्ण जे आता समजा मधुमेह आहे तर मधुमेह आधी झाला असं त्या रुग्णाला जमा कळाला आणि त्याला काही गोळ्या प्रिस्क्राईब केलेल्या असतात तर ते वर्षानुवर्ष तेच गोळ्या घेतात ते वा त्याची वेळोवेळी परत तपासणी करत नाहीत मधुमेहाचे जे दुष्परिणाम असतात वेगवेगळ्या अवयवावर त्याची काही तपासणी करत नाहीत तर आणि बरेचसे रुग्ण असे आढळून आले की सहज आले आणि ते सांगतात की मला खूपच रात्री तीन चार वेळेला लघवीसाठी उठावं लागते खूप भूक लागत आहे आणि मग अशा रुग्णांना आम्ही जेव्हा तपासणी केली तेव्हा त्यांनी त्यांचे मधुमेह आढळून आले हे रुग्णांना त्याची ऍक्च्युली त्यांची पूर्णपणे माहितीच नाही आहे आणि मधुमेह हा एक दिवसाचा दोन दिवसाचा आजार नाही आहे तर मधुमेह एकदा झाला की पूर्ण आयुष्यभर आपल्याला मधुमेहासोबत कसं चांगल्या आनंदाने जगता येईल हे आपण प्रामुख्याने शिकलं पाहिजे तशीच दुसरी गोष्ट म्हणजे छाती विकारसाठी जसा दमा आहे अस्थमा आहे सीओपीडी पी डी आहे तर लोकांना बराच म्हणजे दम लागतो दम लागतो पण त्याची व्यवस्थित त्यांनी कधी चाचणी करत नाहीत त्यासाठीच मी आज स्पायरोमेट्री म्हणजेच पल्मोनरी फंक्शन टेस्ट आज इथे मोफत त्या ते टेस्टचे मी आयोजन केले ॲटलिस्ट लोकांना त्याचं निदान त्याचे डायग्नोसिस होईल की त्यांना झालं काय आणि मग वेळोवेळी त्याची औषधे दे देऊन त्यांचे सिम्पटम त्यांची लक्षणे आपल्याला कमी करता येईल हा माझा एक छोटा प्रयत्न आहे आणि मी खरंच खूप मला छान वाटत आहे की उमरगाच्या उमरगा आणि उमरगा तालुक्यातील लोकांनी ह्या संपूर्ण शिबिराला मला चांगला प्रतिसाद दिला आहे सर शेवटचा एक विचारतो आता हा जो मुद्दा आहे की दम लागणे हा दिवसेंदिवस लोकांमध्ये जास्त वाढत असलेले दिसून येते हा शक्यतो हा टाळता यावं यासाठी किंवा किंबहुना हा आजार होऊ नये यासाठी काय दक्षता घेतली पाहिजे ना त्यासाठी आधी सगळ्यात आधी आपण त्याचे निदान केलं पाहिजे दम लागणे हा फक्त छातीविकार किडनीचा पण आजार असू शकतो तर आपण त्याची आधी व्यवस्थित टेस्ट करून त्याचे निदान लावलं पाहिजे की दम कोणत्या कारणाने लागतो समजा ते जर फुफ्फुसाचं असेल म्हणजे समजा अस्थमा असेल नाहीतर सीओपीडी असेल त्यावेळेस त्या कारणाने जर दम लागत असेल तर आम्ही जे इनेलर आणि जे औषधं प्रिस्क्राईब करतो ते वेळोवेळी घेणे गरजेचं आहे असं नाही आहे की इनेलर दिला घेला आणि संपला आणि परत बंद केला असं नाही मग तो केला तर परत ते लक्षणं उद्भवतात आणि परत रुग्णांना तोच त्रास होतो तर माझं एक सगळ्यांना असं विनंती आहे आणि आव्हान पण आहे की जर इनेलर आम्ही जे प्रिस्क्राईब करतो ते वेळोवेळी इनेलर घ्या आणि त्याचे फॉलोअपसाठी रुग्णांनी यायला पाहिजे जेणेकरून आम्हाला कळेल की त्यांचा दमा आता किती कंट्रोलमध्ये आला बऱ्याच ठिकाणी असं पण दिसून येतं सर एखाद्या व्यक्तीला काही आजार दिसून आला की तो स्वतः मेडिकलमध्ये जातो स्वतःच्या मनाला काही मेडिकलला मेडिकल खातो हे कितपत योग्य ठरेल आणि यांना काय करणं तुमच्याकडून काय समजायचं माझ्या मते तर हे योग्य नाही आहे कारण प्रत्येक आजार हा सेम सारखा नसतो तर त्या त्या आजाराची त्या त्या वेळेसची व्यवस्थित तपासणी करून त्याचे निदान लावले पाहिजे आणि निदान लागल्यानंतर माझं तर असं मत आहे आपण प्रॉपर डायग्नोस केल्याशिवाय कुठलेच मेडिसिन प्रिस्क्राईब करू नये या मताचं मी आहे आणि लुग्णांनी पण ह्या गोष्टीची काळजी घ्यावी प्रतिनिधी सचिन बिद्री न्यूज मराठी उमरगा धाराशिव